नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा. तर स्वागत आहे तुमचं माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज व्हिडिओ बघा कुठे चालू गेली आहे मी. सगळी कामं आटोपली, अंघोळही झाली होती आणि खूप थंडी वाजत होती. या थंडीमध्ये आहे ना, तुम्हाला माहीत आहे मी जिथे असते ना तिथे बिलकुल खाली आहे ना बिलकुल ऊनच येत नाही. मग उन्हात बसायची रोज इच्छा तर होते, पण ऊन येतही नाही आणि तसं वेळही मिळत नाही ऊन घ्यायला. मग तसं वरती जावं लागतं, मग बाकीचे कामं पडून राहतात, त्यामुळे इच्छाही होत नाही. आज सगळं अंघोळ वगैरे झाल्यानंतर मी खूप उशिरा अद्दूला घेऊन उन्हात गेलेले आहे, कारण की थोडं वेळ होतं जेवणासाठी. म्हटलं थोडंसं उन्हात बसून येऊयात, कारण की थंडीमध्ये उन्हात बसणे म्हणजे स्वर्गसुखच होणं. तर खूप दिवसानंतर अशी ऊन घेत आहे. खूप उशीर तर झालं होतं, पण अंघोळ केल्यानंतर किती थंडी वाजते तुम्हाला तर माहीतच आहे. तर अद्दूला म्हटलं चल आपण वरती जाऊन येऊयात. मग आम्ही वरती गेलेलो आणि थोडं मस्त ऊन वगैरे घेतलं, मग खाली आलो. खाली आल्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं. जेवण वगैरे केल्यानंतर आम्हाला जायचं होतं आजही थोडं बाहेर शॉपिंग <laughs> करायला. थोडीफार शॉपिंग बाकी होती ती करायला गेलेलो. आणि इकडे बघा अद्दूचं काय चाललं की पप्पा मीच तयारी करून देते, मीच तयारी करून दे, असं तिचं चालू होतं. आणि आम्ही एका शॉपमध्ये गेल्यानंतर अद्दूचा मामू आहे ना बघा परत आलेला, तर आम्हाला मध्येच तो भेटला. तर ए इथंच थोडंसं त्यांचं मी क्लिप घेतलं.
घ्या थोडं शूट करा त्यांचं दोघांचं, त्यांचं दोघांचं शूट करा थोडंसं.
चालू आहे ना?
आणि माझ्यासाठी ब्लॅक वाली ती दोघं चांगली जाड, हे थोडीशी लूज होईल बटन, अशी जाड नाही आहे का माझ्यासाठी.
कुठे आहे? निघतच नाही. कुठे आहे तू? कुठे चालली? हा, कुठे आहे? पकड पकड पकड.
हे इथेच घेऊ का?
हम्म.
मंडळी आम्ही थोडे मार्केटमध्ये जाऊन आलो. मगाशीच आलेलो. तू झोपली. मला पण खूप झोप येत आहे, कारण की रात्री उशिरा झोपली पण दुपारी पण रेस्ट नाही केलं. तर बाहेर गेलेलो कारण असं छोटा मोठा सामान घ्यायचं होता. आता जवळच लग्न आहे, तर त्याच्यासाठी हे तर क्लेचरच्या निमित्ताने नाही गेले, मला दुसरं काम होतं त्याच्यामुळे गेले होते. कारण की अदूसाठी एक जर्किंग घ्यायचं होतं, तेच लग्नात वगैरे घालायला. तिचा जो स्वेटर आहे ना खूप जाडा आहे, म्हणजे लग्नात वगैरे घालता नाही येणार आणि ती इरिटेटसुद्धा करणार त्याच्यामुळे. पण जर्किंग काही घेतलं नाही. अदू खूप चिडचिड करत होती, कारण की मार्केटमध्ये बघितल्यानंतर इतकं हे पाहिजे ते पाहिजे तिचं तसं चालू होतं. पण थोडंफार असं चिल्लर सामानसुद्धा घेतला. अद्दूसाठी हे दोन हेअर बो घेतले दोन चुट्टू पाडायला तिला घेतले. आणि माझ्यासाठी एक ही बघा ही छोटीशी अशी क्लेचर घेतली, कारण की खूप सुंदर दिसत होती घालायला वगैरे. तर ही क्लेचर घेतली सुंदरशी अशी. आणि एक आहे ना लॅक्मीचं सी सी क्रीम घेतलं. तुम्हाला खरं सांगू का, मी मेकअप प्रोडक्ट यूज नाही करत. माझ्याकडे जर मी आत्ता तुम्हाला माझे पूर्ण मेकअप बॉक्स दि दाखवलं ना, त्या मेकअप बॉक्समध्ये एकही तुम्हाला क्रीम सापडणार नाही, कारण की मला नॅचरल राहायला आवडतं. आणि माझे अहो पण म्हणतात ना की तू नॅचरलीच चांगली दिसते, जास्त मेकअप वगैरे चांगलं नाही दिसत. आणि मलाही खरं सांगू का आवडत नाही जास्त मेकअप वगैरे करणं. आणि मी फर्स्ट टाईम सांगते, मी फर्स्ट टाईम मेकअप कधी केलं तर मी फर्स्ट टाईम मेकअप माझ्या लग्नात केलं होतं. अदरवाईज मी त्याच्या आधी कधीही मेकअप केलं नव्हतं. लग्नातही मला नव्हतं पाहिजे मेकअप, मला नॅचरल जसं पाहिजे तसं होतं. पण माझे फ्रेंड्स आणि रिलेटिव्स होते त्यांच्या यांनी थोडंसं जास्त नाही पण थोडंफार लाईट मेकअप म्हणू शकतो, लाईट मेकअप केलेलं, कारण की मला मेकअप खरंच जास्त आवडत नाही. पण आता लग्न झाल्यानंतर प्रत्येक कार्यक्रमात जाते, म्हणजे बाकीच्या स्त्रिया खूप मेकअप करतात, आय शॅडो, ब्लश काय काय लावतात ना, ते बघून आता थोडंसं हेवा वाटायला लागला. हेवा म्हणण्यापेक्षा आवड निर्माण व्हायला लागली. तर माझ्याकडे खरंच सांगू फक्त लॅक्मे पावडर आहे आणि आपली रोजची आपण डेली जी फेस क्रीम यूज करतो ना ते फेस क्रीम आहे. तर माझ्याकडे अदरवाईज कोणतंच क्रीम नाही आहे, कारण की मला आवडतही नाही. आणि माझ्याकडे ना ब्रश आहे कोणतंच, ना काही नाही, काही नाही, काहीच नाही आहे माझ्याकडे. खरं सांगते आहे मी. माझ्या मेकअप बॉक्स मी तुम्हाला वाटलंच मी दाखवूही शकते, पण मी आता दाखवणार नाही, कारण की ते आतमध्ये ठेवून आहे. तर असं म्हटलं आता लग्न आहे, भाचीचं बारसा पण आहे, आपल्याला एखादी क्रीम लावायला काय हरकत आहे, म्हणून एक लॅक्मीचं आहे ना सी सी क्रीम घेतलं, कारण की लॅक्मीचं प्रोडक्ट चांगलं राहतं म्हणून. कारण की हे घेणारही नव्हती मी, माझ्या लहान जाऊकडे हो लहान जाऊकडे होती हे, तर तिचंच यूज करून बघितलं, खूप सुंदर असं होतं, त्याचं बेनिफिट म्हणजे रिझल्ट होतं चांगलं. तर त्याच्यामुळे आहे ना हा लॅक्मीचा एक सी सी क्रीम घेतला फर्स्ट टाईम बरं का, फर्स्ट टाईम घेतलं, कारण की मेकअपचं आवड तर तेवढंही नाही आहे मला. आणि हां लिपस्टिक वगैरे लावते वाटल्यास, पण बाकीचे क्रीम वगैरे मी फेसवर कधीच अप्लाय करत नाही, म्हणूनच आहे ना चेहरा असं प्लेन आहे माझा. एक दोन तुम्हाला डाग वगैरे दिसत असतील तर ते आधी पिंपल्स वगैरे झाले आहेत ना त्याचे डाग आहेत, अदरवाईज मी कोणतीही क्रीम लावत नाही. आणि हो फक्त अंघोळ वगैरे झाल्यानंतर टोनर यूज करते. टोनरही कोणता आपलं नॉर्मल सगळेच टोनर यूज करतात, गुलाबजल तोच टोनर मी यूज करते, अदरवाईज कोणताच टोनर किंवा काहीच क्रीम वगैरे यूज करत नाही. तुम्हाला ड्रेसिंग टेबलवरही दुस दिसे, मला वाटते तुम्ही ब्लॉगमध्ये वगैरे <laughs> बघितले नाही बघितले माहीत नाही किती नोटीस केले असणार, तिथेही कोणताच क्रीम असं एक्स्ट्रा क्रीम नाही आहे आणि आतमध्येही ठेवून नाही आहे, म्हणून जाऊ द्या म्हटलं आता आपल्याला समोर जाऊन कामीच येणार, म्हणून ही एक छोटीशीच घेतली, जास्त मोठीही नाही आहे. ही बघा छोटीशीच घेतली आहे. तर ही एक क्रीम घेतली छोटीशी. आणि मम्मीसाठी हे ना एक स्वेटर घेतलं, कारण की मम्मीला स्वेटर नाही आहे. तर आणि स्वेटर कोणाकडून घेतलं, जापानीज लोकांकडून घेतलं ड्रेस स्वेटर, कारण की त्यांच्याकडे क्वालिटी आहे ना खूप सुंदर मिळते. यवतमाळमध्ये आहे ना प्रत्येक विंटर सीझनमध्ये प्रत्येक विंटर सीझनमध्ये ते लोकं आहेत ना येतात तिथे स्वेटर वगैरे विकायला. आणि त्यांचा माल म्हणजे त्यांचा जे त्यांच्याकडचे जे काय म्हणतात स्वेटर आहे ना टिकाऊ असतात खूप, कॉस्टली असतात थोडे, पण खरंच खूप चांगले असतात. आणि आणि तिथे आहे ना प्रत्येक स म्हणजे तिथे गेलं ना खूप गर्दी असते स्वेटर वगैरे घ्यायला. तर तुम्हाला दाखवते मी आता, पूर्ण खोलून दाखवणार नाही, सगळा प्लेन आहे, कॅप आहे आणि असा कलर आहे स्वेटरचा. हा बघा, हा आहे स्वेटर मम्मीसाठी घेतला. जास्त आता खोलून दाखवणार नाही, मला बाकीची कामं पडली आहेत म्हणून म्हटलं पटापट तुम्हाला दाखवून द्यावा, कारण की अद्दू झोपून आहे. तर हा स्वेटर घेतला मम्मीसाठी. मम्मी म्हणे मम्मी म्हणे इकडे आता मिळतात तर घेऊन ये तिकडे, चांगली क्वालिटी आहे स्वेटरची. तर हा एक स्वेटर घेतला. आणि माझा पण हा जो स्वेटर आहे ना, माझा पण स्वेटर त्याच लोकांकडून घेतलेला आहे, कारण की त्यांच्याकडे खरंच चांगली क्वालिटी राहते स्वेटरची. आणि बस हा छोटासा सामान घेतला. अद्दूसाठी जर्किंग घ्यायचं होतं मला, पण ती खूप चिडचिड करत होती म्हणून तसंच परत आलेलो आम्ही. तर आता अद्दू झोपली आहे, अहो सुद्धा थोडे बाहेर गेले आहेत, बाकीची कामं पडली आहेत, झाडायचं वगैरे आहे. अद्दूचा मामा पण आला, ते तर तुम्ही बघितलेच, त्याला थोडंसं त्याचं थोडं पेपर आहे म्हणून तो आलेला इथे. दोन तीन दिवसांनी तोही जाणार आहे, तर बघू जातो की असतो. पण मला तर आता लवकरच गावाला जायचं आहे. तुम्हाला लवकरच गावाकडची स्टेट सॉरी ब्लॉग बघायला मिळतील. कधी जाणार आहे ते तुम्हाला सांगेल मी नंतर. तर चला आत आता मी बाकीची कामं आवरते, मग तुम्हाला भेटते. तर मंडळी हा आहे सायंकाळचं क्लिप, मला वाटते सात आठ वाजताचा असणार. स्वयंपाक ऑलमोस्ट झाला होता आणि आज स्वयंपाक करायची बिलकुलही इच्छा होत नव्हती, कारण की रात्री खूप उशिरा झोपली अद्दूमुळे आणि थोडं मार्केटमध्ये सुद्धा गेली होती. मग येता येताच चार वाजले होते. घरी येऊन मग अद्दूला झोप झोपायचं होतं, अद्दूला खूप झोप येत होती, तिला झोपवलं, तुमच्याशी तेवढं बोलले. त्यानंतर मग सायंकाळी स्वयंपाकाची सुद्धा वेळ झाली होती, तर स्वयंपाक वगैरे क ऑलमोस्ट झालंच होतं. मग इकडे भाऊ भावाला मार्केटमध्ये पाठवलं होतं, त्याने पालेभाजी आणली होती, ती खुडायला बसली होती. आणि ते सुद्धा काम करता करता बघा अद्दू बिलकुलही करू येत नव्हतं. आजही इतकं डोकं दुखत होतं ना, खूप भयानक डोकं दुखत होतं. आणि मी तुम्हाला इकडे आहे ना माझे डार्क सर्कल दाखवत होती, कारण की माझं एकही दिवस जर व्यवस्थित झोप नाही झाली ना, बस आपले डार्क सर्कल रेडी असतात चेहऱ्यावर यायला. तर असं सगळं चालू होतं. मग भाऊसुद्धा थोडंसं हेल्प करत होता मला भाजी वगैरे खुडायला. तसं त्याची खूप हेल्प होते मला. तो जेव्हा इथं राहत होता ना तेव्हा खूप हेल्प होती होत होती त्याची. आणि आत्ताही आला तर तो मध्ये अधेमध्ये मला काही असं हेल्प वगैरे करत असतो. तर त्याला म्हटलं थोडंसं भाजी वगैरे खुडू लाग, तर ते त्याचंच इकडे क्लिप वगैरे घेत होते. तर तो चांगला व्यवस्थित खुडू लागतो. त्याला म्हणजे आपले लेडीजचे सगळे कामं त्याला करता येते. स्वयंपाक, भांडे, पुसणी सगळं सगळं तो करतो. आणि इकडे बघा, अदूचं अदूला जेवण पण चारायचं होतं. एवढं थकवा होता ना, तरी पण मुलीला चारायचं होतं, तर तिच्यामागे धावपळ करत जाऊन असं चारत होते. अक्षरशः शरीरात हे शक्ती नव्हती, पण तिच्यामागे पडून पडून मला बघा तिला जेवण चारावं लागलं, कारण की ती खाली तर मला मन माझं मन शांत राहते. तर असंच खेळत खेळत तिला चारलं आणि मग बाकीचं काही शूट वगैरे केलं नाही, कारण की खूप थकले होते. मग जेवण वगैरे करून भांडे वगैरे घासून अदूला झोप झोपवायचं होतं, तिला दूध पाजायचं हो, ह्या सगळ्यात खूप टाईम निघून गेला. तर असाच होता आजचा व्हिडिओ. बाकीचं काही नंतरचं काही शूट वगैरे केला नाही. तिला खूप धावपळ धावपळ करत जेवण वगैरे चारलं, मग आम्ही जेवण केलं, मग भांडे ओटा सगळं स्वच्छ क्लीन क्लीन करून मग मी पण थोडंसं रेस्ट केला. तर असाच होता आजचा हा छोटासा व्हिडिओ. तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंटमध्ये एकदा नक्की सांगा. आणि हो, जे कोणी चॅनलवर नवीन आले असाल, प्लीज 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 त्यांना रिक्वेस्ट आहे, त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला लाईक आणि व्हिडिओखाली कॉमेंट करायला देखील विसरू नका. तर तुमच्या एका कॉमेंटमुळे मला खरंच समोर जायची हिंमत मिळते. तर चला आजच्यासाठी एवढंच, भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आणि हो, स्वामी महाराज तुम्हाला सुख, शांती, समाधानी आणि निरोगी आयुष्य देवो ही स्वामी ही स्वामीचरणी प्रार्थना करते. Bye bye. Shri Swami Samarth.
पकडली पकडली, एक घास कोण खाते, एक घास कोण खाते, एक घास कोण, एकच घास, एकच घास. आ. हा, नो बेटी प्लीज.